मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 8वा हप्ता फेब्रुवारीचा 1500 रुपये अनेक महिलांना जमा होत आहे. सोबतच 500 रुपये अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. 2408 रुपये 3 गॅस फ्री जे अन्नपूर्णा योजना होती त्याचेसुद्धा पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. चेक करून घ्यायचे. आता लाडक्या बहिणीच्या अन्नपूर्णा योजनेमध्ये थोडा बदल झाला आहे. आता तुम्हाला जे पैसे एकत्रित आले होते ते आता प्रति 4 महिन्याला एका गॅसचे जमा होणार आहेत लाडक्या बहिणीसाठी. आणि 3500 कोटी रुपये जे काय अजितदादा पवारने अर्थ खात्याने दिलेत त्याची आजपासून सुरुवात झालेली आहे. लाखो महिलांच्या खात्यात 1500 रुपये 500 रुपयापासून ते साधारणतः एक 7500 रुपयापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. तुम्हाला पैसे आले असतील तर एक कमेंट करायची आहे, त्याचबरोबर तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करायचा आहे. गॅसचे पैसे अनेक महिलांना जमा झालेत, परंतु आता नवीन मार्चपासून गॅसचे जे पैसे मिळणार आहेत 3 गॅस फ्री, तर ते प्रति 4 महिन्याला एका गॅसनुसार सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्ही अन्नपूर्णेचा फॉर्म भरा किंवा उज्ज्वलाचा फॉर्म भरा किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरा, एकच आहे, तुम्हाला पैसे जमा होऊन जातील. आणि तुमची अर्जाची स्थिती चेक करायची, कारण अनेक महिला आहेत, लाखो महिलांना अपात्र केले. तुम्ही तुमचं ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर अर्जाचं स्टेटस चेक करून घ्या, अपात्र आहे का, नसेल तर पैसे मिळतील. पैसे यायला सुरुवात झाली. लाडक्या बहिणीला ही आनंदाची खुशखबर आहे की पैसे त्यांच्या खात्यात जमा होत आहे, कुठल्या वेगळ्या बँकेत नाही. आत्तापर्यंत जसे तुमच्या खात्यात पैसे आले त्याच बँकेमध्ये पैसे जमा होत आहे. आणि अजूनही 7 लाख ते 8 लाख महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नाही आहे, त्यांनी आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. गॅसचे पैसे रोज डेली जमा होत आहे. फक्त 8वा हप्ता होता तो 14 तारखेपासून येणार येणार 8 दिवसात अजितदादा पवारने सांगितलं आणि तो आज जमा झालेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला पैसे आलेत, आनंद आहे. बाकीच्या ज्या महिला राहतील त्यांना 21 तारखेपर्यंत पूर्ण पैसे जमा होतील. आता साधारणतः जर पाहिलं असेल 2 कोटी 41 लाखाचा जो आकडा होता तो कमी झालेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. आणि फायनल आकडा जेव्हा महिला व बाल विकास खाते जाहीर करेल त्यावेळेस कळून जाईल की फायनल आकड्यापर्यंत 2 कोटी किती लाख महिलांना पैसे सरकारने जमा केलेले आहेत. तत्पूर्वी 1500च आले, 2100 जे आहे तर 3 मार्चपासून नवीन अधिवेशन सुरू होत आहे. अर्थसंकल्प मांडतील आणि त्या अधिवेशनामध्ये मग विरोधकसुद्धा असतील, हे असतील की तुम्ही जे निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यात सांगितलं की लाडक्या बहिणीला 2100 देणार आहोत, त्यासाठी तरतूद असेल आणि मग मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळतील. परंतु याच्यामध्ये ज्या काय 5 अटीनुसार पडताळणी प्रक्रिया सुरू आहे त्याच्या ज्या ज्या महिला पात्र होतील त्याच महिलांना 2100 मिळतील, बाकीच्या महिलांना 2100 म्हणजे अपात्र होतील. त्याच्यामुळे संजय गांधी योजना असेल, नमो शेतकरी आहे, PM किसान आहे, त्यांना 500 रुपये आज जमा झालेले आहे. तुम्ही चेक करून घ्यायचे, तुम्हाला 500 रुपये आलेत की 1500 आलेत का दोन्ही महिन्याचे जानेवारी फेब्रुवारी 3000 आले का डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी असे 4500 आलेत का, ऑक्टोबरमध्ये कोणी फॉर्म भरले आहेत त्यांचेसुद्धा काही फॉर्म पेंडिंग होते ते अप्रुव्हल झाले, त्याचेसुद्धा पैसे यायला सुरुवात झाली. म्हणजे एकंदरीत तुमच्या खात्यात 7500 सुद्धा आलेले आहेत. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना अजून चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारच्या नवीन ज्या काही अपडेट येतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि त्यासोबत तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे मिळालेत, 8वा हप्ता पाहिजे का तुम्हाला, एक कमेंट करून द्यायची. आणि तुमचा जिल्हा कुठला जिल्हा आहे, 7वा हप्ता मिळाला नव्हता तर दोन्ही सोबत मिळतील. काही जिल्ह्यात मागच्या वेळेस टेक्निकल इश्यूमुळे पैसे नव्हते जमा झाले, आता दोन्ही हप्ते तुम्हाला जमा होतील. आणि 8वा हप्ता जर तुम्हाला जमा नाही झाला तर समजायचं तुमची अपात्र यादीत नाव आलं आहे का, तर चेक करायचे ऑनलाईन स्टेटसमध्ये तुम्ही अपात्र झालात का. नारी शक्ती दूत ॲप आहे, त्या महिलांना SMS यायला सुरुवात झालेली आहे, पैसे जमा झालेले आहेत किंवा तुम्ही अपात्र झालेले आहे, चेक करायचं. सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा होत आहेत. 7-8 लाख अजून महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही आहे, त्यांनी आधार सीडिंग पटकन दिशा ॲक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून तुमचा 8वा हप्ता, मागचे राहिलेले थकी जे काही हप्ते सगळे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. सर्व लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. महिला बालकल्याण खात्याचे मंत्री आदित्य तटकरे कालचा व्हिडिओ बघून घ्या, त्यांनी सुद्धा सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता अर्थ खात्याकडून पैसे महिला बालविकास खात्यात गेले, त्यांनी सुद्धा खुशखबर दिलेली आहे. 19 लाख महिलांना 500 रुपये जमा होणार आहे.